नमस्कार मंडळी, तर आजचा व्हिडिओ कशावर आहे हे थंबनेलवरून लक्षात आलंच असेल, तुम्हाला कळलंच असेल की कशावरून आहे. तर आजचा व्हिडिओ आहे देवघरामध्ये हत्ती मूर्तीची स्थापना कशी करावी आणि का करावी, कशासाठी करावी, त्याचा लाभ काय म्हणजे फायदा काय आणि कोणत्या दिवशी करावी, याच्यावरती मी आजचा व्हिडिओ करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर मला सगळ्यात आधी हे सांगायचं आहे की आईचं प्रेम हे कोणीच म्हणजे आईचं प्रेम कोणालाच येणार नाही, कोणच आई एवढं प्रेम करणार नाही. तर खूप दिवसापासून चाललं होतं, खूप हत्ती छान वाटतात, खूप छान दिसतात, देवघरामध्ये छान असतात, ठेवल्यावर छान असतात, पण का छान असतात, काय असतं त्याच्या मागचं काहीच माहीत नव्हतं. पण ते आधी माहीत करून घेतलं आणि आईनं मला म्हणजे हे गेले होते काल गावी, तर तिनं गुपचूप बॅगमध्ये हे दोन मला गजलक्ष्मी दिलेले आहेत. खूप सुंदर आहेत आणि खूप छान आहेत, मला हे खूप आवडले आहेत. आणि याची साईज पण मीडियम आहे, खूप मोठी नाहीये, खूप छोटी नाहीये. तर याच्यावरती मी सांगणार आहे की याच्यावर आपण बघणार आहोत की हे गजलक्ष्मी कसे स्थापन करायचे आणि कोणत्या दिवशी करायचे, का करायचे, याच्यावर बघणार आहोत. तर गजलक्ष्मी म्हणजे की माता लक्ष्मीचं हे वाहन आहे. तर आपल्या घरामध्ये हे ठेवलेले, देवघरात ठेवल्याने चांगलं असतं. तर मग आता पाहूया हे नेमक्या गजलक्ष्मी आहेत ते कसे असावेत आणि आपण देवघरात हे कसे ठेवावेत. तर हे गजलक्ष्मी दोन असावेत, एक कधीच नाही ठेवायचे. एक मूर्ती म्हणजे ही एक हत्ती जे आहे ते कधीच नाही, दोन असावेत, दोन्ही जोडीनी हे ठेवायचे आहेत. आणि याचा जो हा उजवा पाय आहे हे म्हणजे चालणारे असावेत, एका जागेवर स्थिर नकोय. तर हे उजवा पाय तो पुढं असावेत. हा सेल्फी कॅमेरा आहे त्यामुळे कदाचित हे उलटं दिसत असेल, पण हा उजवा पाय म्हणजे हे दोन्ही उजवे पाय ते पुढं असावेत आणि हे चालणारे असावेत. या पद्धतीनं ह्या मूर्ती असाव्यात. आणि याची जी सोंड आहे ते वरच्या दिशेने असावी, याची जी सोंड आहे ती वरच्या दिशेने असावी, म्हणजे लक्ष्मी माता, लक्ष्मी देवी आहे त्यांच्यावरती हे पाणी शिंपडत आहेत अशा पद्धतीनं हे याची सोंड असावी. आणि हे कोणत्या रंगाचे असावेत, शक्यतो हे चांदी किंवा पितळ, देवघरामध्ये आपण चांदी आणि पितळ या दोनच मूर्ती ठेवतो. तर हे आणि भरीव असतात, भरीव असावेत विशेष म्हणजे. आणि हे भरीव आहेत, खूप जड आहेत, त्यामुळे हे आणि वजनाच्या ह्याच्यावरती याची किंमत ठरते, वजन किती आहे त्यावरती. पण चांदीचं घेणं एवढं भरीव तर शक्य नसतं, त्यामुळं हे पितळेचं आहे आणि मला पितळेचंच पाहिजे होतं. तर त्या पद्धतीनं हे आहे पितळेचे मूर्ती आहेत या दोन, आणि खूप म्हणजे जड पण आहेत आणि छान आहेत. तर हे पाहिलं आपण की दोन असावेत, सोंड वरती असावी, उजवा पाय पुढं असावेत, चालणारे असावेत या पद्धतीने, आणि पितळ किंवा चांदीचे असावेत. तर आता याची स्थापना कशी करायची, सुरुवातीला घर स्वच्छ धुवायचं, सॉरी पुसून वगैरे घ्यायचं, स्वच्छ करायचं घर, सकाळी उठल्यावरती स्नान वगैरे करायचं. आणि त्यानंतर चौरंग असेल तर चौरंग किंवा पाठावरती ठेवून याची पाण्याने वगैरे धुवून व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आणि नंतर दोन्ही मूर्ती एक समान ठेवायच्या, म्हणजे मध्ये दोन्हीच्या मध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ती ठेवायची किंवा फोटो ठेवायचा. आणि असं या पद्धतीनं म्हणजे समोरच्या साईडला हे जे हत्तीचं तोंड आहे ते समोर ठेवायचं आणि या पद्धतीनं हे आपण मूर्ती दोन समान ठेवायच्या आहेत साईडला मध्ये मूर्ती. आणि त्याच्यावरती पण व्हिडिओ करणार आहे कशी स्थापना करायची, तर हे ठेवायचं. आणि नंतर हळद कुंकू अक्षदा काय वगैरे फुलं वगैरे असतील ते आपण वाहून घ्यायचं आणि नंतर दिवा लावायचा, घंटा वगैरे वाजवायची. तुम्हाला मंत्र येत असेल तर तुम्ही मंत्र पण म्हणू शकता. मग आता हे पाहिलं आपण स्थापना कशी करायची ती. तर आता पाहूया ही स्थापना कोणत्या दिवशी करायची. तर शक्यतो ही स्थापना मंगळवार आणि शुक्रवार या दोन दिवशी करायची. आणि विशेषतः जर कोजागिरी पौर्णिमा असेल, दिवाळी अमावस्या असेल आणि दुसरं म्हणजे आपण ज्यावेळेस लग्नात वगैरे पण भेट देतात तर लग्नाच्या दिवशी घरामध्ये वगैरे ठेवू शकतो. आणि नंतर म्हणजे कधी ह्याला गृहप्रवेशाच्या वेळेस कोणी आपल्याला भेट दिलं तर त्यावेळेस पण ठेवायला चालतं. तर मग आता हे पाहिलं आपण याची स्थापना कोणत्या दिवशी करायची. तर आता पाहूया आपण तर आता आपण पाहणार आहोत हत्तीची देवघरात स्थापना केल्याने आपल्याला काय लाभ भेटतो. तर घरात धनसंपत्ती, ऐश्वर, सुख, समाधान नांदते आणि व्यवसायात, नोकरीत वगैरे आपल्याला चांगल्या सकारात्मक एनर्जी भेटते, म्हणजे आपला व्यवसाय चांगला, बिझनेस वगैरे वाढतो. आणि विशेष म्हणजे यांनी नकारात्मक ऊर्जा दूर राहते. नकारात्मक ऊर्जा ही आपल्यापासून निगेटिव्ह एनर्जी म्हणतात, तर ते दूर राहतं आणि कायम आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला वगैरे सकारात्मक एनर्जी ही आपल्याला ह्या गजलक्ष्मीमुळे भेटते. म्हणजे आपण जर घरात याची स्थापना केली तर या पद्धतीने घरात स्थापना केली म्हणजे देवघरात वगैरे, तर आपल्याला नकारात्मक एनर्जीपासून आपण दूर राहतो. संकटापासून आपण याचा म्हणजे संरक्षण होते आपल्याला. जर कुठलं मोठं संकट आलं तर त्याच्याशी आपल्याला कसा सामना करायचा हे आपल्याला कळतं. आणि विशेष म्हणजे देवीचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो या हत्तीची मूर्ती स्थापन केल्यामुळे. तर प्रार्थना करायची, नंतर आपण हे स्थापना केल्यावरती प्रार्थना करायची, हे देवी गजलक्ष्मी तू हत्तीसह माझ्या जीवनात सुख समृद्धी आणि सदैव समाधान घेऊन ये आणि तुझ्या चरणी ही नम्रपणे मी प्रार्थना करते किंवा करतो. ओम शांती शांती अशा पद्धतीने. तर ही आहेत माझ्या दोन गजलक्ष्मी. मी उद्या याची स्थापना करणार आहे, उद्या मंगळवार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. आणि असेच मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.